बातमी जालन्यातून. जालन्यामध्ये आज Jan Aakrosh Morchaचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशमुख आणि सूर्यवंशींना न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. छत्रपती संभाजी महाराज उद्यापा-, उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. वैभवी देशमुख, धनंजय देशमुख, संभाजीराजे छत्रपती या मोर्चा ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर सुरेश धस, संदीप क्षीरसागर, राजेंद्र कोंढरे, विजयकुमार घाडगे हे देखील उपस्थित असणार आहेत. संतोष देशमुख हत्येप्रकरणी पडसाद राज्यभरामध्ये उमटताना दिसत आहेत. महिना पूर्ण होऊन गेलेला आहे, मात्र अजूनही तपास पूर्ण झालेला आहे आणि त्यासाठी ठिकठिकाणी मोर्चांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज जालन्यामध्ये Jan Aakrosh Morchaचं आयोजन करण्यात आलेले. यावेळी देशमुख कुटुंबीय देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. संतोष देशमुख तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. छत्रपती संभाजी महाराज उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात केली जाणार आहे आणि या मोर्चामध्ये वैभवी देशमुख, धनंजय देशमुख तसेच संभाजीराजे छत्रपती हे देखील उपस्थित असणार आहेत. सुरेश धस, संदीप क्षीरसागर हे देखील उपस्थित राहणार आहेत. तर एकूणच राज्यभरामध्ये याचे पडसाद उमटताना पाहायला मिळतात. याच्यावरून राजकारण देखील तापताना पाहायला मिळत आहे आणि ठिकठिकाणी राज्यभरातच हे आक्रोश मोर्चे किंवा मूक मोर्चे निघताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जालन्यामध्ये Jan Aakrosh Morchaचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परभणीपासून खरं तर या मोर्चांना सुरुवात झालेली आहे. परभणीला सुरुवातीला मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यानंतर पुण्यामध्ये, मग अकोल्यामध्ये आणि आता जालन्यामध्ये Jan Aakrosh Morcha काढण्यात येतो आहे. ठिकठिकाणी हे जन आक्रोश मोर्चे मूक मोर्चे होताना दिसत आहेत आणि यामधून राजकारण देखील पेटताना दिसतंय. अनेक जे नेते आहेत ते आपली मतं मांडतायत, प्रतिक्रिया देत आहेत, मात्र त्यावरून राजकारण देखील पेटतंय आणि सोमनाथ सूर्यवंशी तसेच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी आग्रही मागणी केली जाते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आता आपण नेमकं कुठे आहात आणि या Jan Aakrosh Morchaला साधारण किती वाजता सुरुवात होईल?
नक्की जाणीव जर बघितलं तर आज जालन्यामध्ये जे महाजन आक्रोश जे आहे ते मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. हा मोर्चा जो आहे तो जालन्यातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकापासून जे आहे ती सुरुवात होणार आहे आणि मी याच ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी स्मारकापाशी जे आहे अभिवादन करून मराठा क्रांती मोर्चाचे व समन्वयक जे आहे ते कार्यकर्ते सर्व पक्षीय नेते देखील या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर या मार्गे जे आहे ते मोर्चा निघणार आहे. तहसील कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय तर जिल्हा अधिकारी कार्यालयाहून अंबड चौफुलीमध्ये या मोर्चाची सांगता जी आहे ती देखील होणार आहे. हा महामार्ग जो आहे तो देखील थोड्या वेळामध्ये बंद करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आता मोर्चासाठी नागरिक जे आहे ते आता थोड्या वेळात येण्यास सुरुवात होणार आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची बॅनर देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. यांना न्याय देण्यात यावी अशी मागणी आता जालन्याच्या मोर्चातून करण्यात आली आहे. या मोर्चासाठी जर पाहिलं गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देखील उपस्थित राहणार आहे, आमदार सुरेश धस असणार आहे, संदीप क्षीरसागर असणार आहे, स्थानिक नेते देखील या मोर्चामध्ये सहभागी असणार आहे. त्यामुळे आता मोठ्या संख्येने नागरिक देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन काल करण्यात आलं आणि त्या आव्हानाला आज नागरिक कसा प्रतिसाद देते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण मनोज जरांगे पाटील असतील किंवा आमदार सुरेश धस असतील हे सध्या आता संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांच्या कुटुंबावर कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी अनेक ठिकाणी मोर्चामध्ये हजेरी लावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सुरेश धस जे आहे ते आता धनंजय मुंडेवरती वेगवेगळे आरोप करताना आपल्याला पाहायला मिळत होते. आज जालन्याच्या सभेमधून धनंजय मुंडेवरती काय आरोप करता हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मनोज जरांगे पाटील यांचा Jalna हे होम पिच मानलं जातं, त्यामुळे आता जालन्यामधून मनोज जरांगे पाटील देखील आता सरकारला काय इशारा देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच विजय, या Jan Aakrosh Morcha कडे तुमचं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.